अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या बैठकीत आमदार नवाब मलिक, महायुतीत वादाची शक्यता, तर मलिक सोबत आल्यास तुम्हाला त्रास होतोय का, पत्रकारांच्या प्रश्नावर अजित पवारांचं उत्तर. मुंबई क्रिकेट असोसिएशन अध्यक्षपदाची निवडणूक रंगणार. नाना पटोले MCA अध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याची शक्यता. अमोल काळेंच्या निधनामुळे MCAचं अध्यक्षपद रिकामं. संभाजी भिडेंविरोधात पुण्यात शरद पवारांची राष्ट्रवादी आणि congress आक्रमक. आंदोलन करत संभाजी भिडेंविरोधात जोरदार घोषणाबाजी, कडक कारवाईची मागणी. गुणरत्न सदावर्ते आणि जयश्री पाटलांविरोधात ST कर्मचारी संघटना आक्रमक. ST बँकेतील भ्रष्टाचार प्रकरणी अटक करण्याची मागणी. अटक न केल्यास आक्रोश मोर्चाचा इशारा. अकोल्यात लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी पैशांची मागणी. उमरीच्या तलाठी कार्यालयात महिलांकडून पैसे मागत असल्याचा व्हिडिओ व्हायरल. वेळेआधीच मोसमी पाऊस देशभरात पोहोचला. भारतीय हवामान खात्यानं दिली आनंदवार्ता. तर कोल्हापुरातील 9 बंधारे पाण्याखाली, पंचगंगेची पाणी पातळीही 20 फुटांवर. उत्तर प्रदेशातील हाथरसमधील चेंगराचेंगरी प्रकरणी सत्संगचं आयोजन करणाऱ्यांवर गुन्हा दाखल. भोलेबाबांचं नाव मात्र वगळलं. तर चेंगराचेंगरीत आतापर्यंत 121 जणांचा मृत्यू, भोलेबाबा फरार.